130 वर्षापूर्वी मानाच्या लाकडी गणपतीची प्राणप्रतिष्ठा. नवसाला पावणारा मानाचा गणपती. नवसाला पावणारा मानाचा गणपती म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या लाकडी गणपतीचा महाराष्ट्रभर नावलौकिक आहे. या मानाच्या लाकडी गणपतीची प्राणप्रतिष्ठा सुमारे 130 वर्षापूर्वी झाली. दरवर्षीप्रमाणे गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्थीपर्यंत या मंदिरात दर्शनार्थी व धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल असते. हा लाकडी गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर पुन्हा मंदिरात स्थापित करण्याची 130 वर्षापूर्वीची परंपरा आजही सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमधील 130 वर्ष आधीची ही लाकडी गणपतीची मूर्ती खामगाव शहरामधून वाहणाऱ्या बोर्डी नदीमध्ये ही मूर्ती संपूर्ण लाकडी असल्याने सुमारे 130 वर्षापूर्वी वाहत आली होती. त्यावेळी नागरिकांनी ती पकडून मूर्तीची स्थापना केली. आज रोजी या मूर्तीला मानाचा गणपती म्हणून जिल्ह्यात ओळखले जाते. गणेश उत्सवात या मूर्तीची स्थापना झाल्यानंतरच इतर मूर्तींची स्थापना केली जाते. विसर्जित करताना सर्वात पुढे मानाचा गणपती असतो. 10 दिवस या मूर्तीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. 10व्या दिवशी मिरवणुकीनंतर या मूर्तीची पुन्हा मंदिरात स्थापना केली जाते. ही मूर्ती विसर्जित केली जात नाही, हे विशेष. या नवसाला पावणाऱ्या लाकडी गणपतीच्या दर्शनासाठी खामगावात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात व छत्तीसगडवरून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात. शिव व पेशवे काळात सुमारे 130 वर्षापूर्वी महाराष्ट्रात इतरत्र कुठे नसेल अशा आखीव व रेखीव लाकडी गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
ॲडव्होकेट नवीन झुनझुनवाला, उत्सव समिती अध्यक्ष, श्री गणेश मंदिर, अय्याची कोठी, खामगाव. श्रींची मूर्ती ही संपूर्णपणे लाकडाने बनवलेली असून या मूर्तीला जवळपास 100 वर्षाच्या वर झालेले आहे. मूर्ती ही नवसाले पावणारी असून पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नवसाले पावणारी मूर्ती आहे. या मूर्तीला संपूर्ण जिल्ह्यात खूप मानपान असून जे 12 महिने तर आम्ही मूर्तीची सेवा करतोच, पण 10-12 दिवस हे जे गणपती उत्सव असते, त्यानंतर उत्सव साजरा केल्यानंतर शेवटच्या दिवशी जेव्हा विसर्जनची मिरवणूक येते, त्यावेळी हे मूर्ती सर्वात अग्रस्थानी राहत असून या मंदिराच्या मूर्तीच्या मागे म्हणजे सर्व बाकीचे मंडळ गावातले राहतात.
या वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण लाकडापासून बनलेली आहे आणि याला जवळपास 100 वर्षाचा वर झालेला आहे आणि हिची स्थापना इथं जे अय्या लोक राहत होते त्यांनी केलेली आहे. त्यांनी इथं त्याची लाकडापासून बनवलेली मूर्ती त्याची प्राणप्रतिष्ठा केली आणि नंतर इथं मंदिर याचं उभं राहिलेलं आहे. आणि जेव्हापासून लोकमान्य टिळक यांनी हा गणेश उत्सव सुरू झाला त्याच्यामध्ये हा मंडळ आणि ही मूर्ती सहभागी होत आहे. आजपर्यंत खामगावमध्ये पूर्ण मंडळाच्या अग्रस्थानी मानाचा गणपती म्हणून ही मूर्ती राहते.